सगळे एक लक्षात घ्या सरकारची भूमिका कुणालाही जाणून बोलून आरोपी करण्याची नव्हती ज्ञान नाहीये सरकारने त्यांच्याकडे जेव्हा या चौकशीचे फेरे चौकशी कुणी सुरू केली यासाठी त्यांनी सुरू केली त्यांनी त्याच्या अहवालामध्ये सांगितलं निर्दोष आहे तर निर्दोष आहे म्हणून कुणाला जाणून बुधून आरोपी करणं हे सरकारची भूमिका नव्हती ना नाही ना म्हणून त्या यंत्रणेने जो काही अहवाल दिलेला आहे तो सरकारकडे आलेला आहे सरकार त्याच्यावर योग्य तो निर्णय सुद्धा राज्य सरकारचे वकील प्राजक्त शिंदे यांनी सांगितलं की सीबीआयचा रिपोर्ट सबमिट करण्यासाठी देऊन आठवड्याचा कालावधी हवा आणि तो त्यासाठी तहकूब सध्या हे बघा सीबीआयचा रिपोर्ट काय किंवा एसआयटीचा रिपोर्ट काय हे सर्व रिपोर्ट जेव्हा येतील त्या टायमाला खऱ्या अर्थानं कळेल परंतु एक तुम्ही सर्वजण असं या भूमिकेत जे आहात की सरकार कुणाला तरी अटक करायच्या भानगडीत आहे असं जर असतं तर सर्वजण जेलमध्ये दिसले असते जे कायदेशीर लढाई जो काही लढतो आम्ही पहिल्यापासून सांगत असतो की कायदेशीर लढाई असते ही आपण लढली पाहिजे त्यात तुम्ही निर्दोष असाल तर तुम्हाला घाबरण्याचं काहीही कारण नाही अशी मागणी त्यांनी काय केलं पाहिजे त्यांची मागणी आहे पण तसा त्याबद्दल मी बोलणार नाही आयुष्यातून उठवण्याकरता ना आरोप करणार नाही असं ना, कुणाला आरोप करून कुणाला राजकीय आयुष्यातून उठवता येत नाही रोजच रोजच राजकीय पुढाऱ्यांवर वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप केले जातात आणि म्हणून त्याच्यामुळे एखादा राजकारण तो उठतो असं समजायचं काही कारण नाही परंतु जर त्याच्यात जर तो दोषी आढळला तर निश्चित नह त्याच्या राजकीय करिअरवर पडतो त्याच्याबद्दलची मला माहिती नाही त्यांच्याकडे काय पुरावे सातत्याने नारायण राणे आणि नितेश राणे हे म्हणत होते की आमच्याकडे खूप सारे पुरावे आहेत व्हिडिओ पुरावे आहेत सगळे पुरावे आहेत ज्यांनी बोलले त्यांना विचारा तर त्याबद्दलचे पुरावे त्यांनी सादर केले पाहिजेत आमची ती जबाबदारी नाही सरकार तोडकशी तोंडशी पडला असल्याचा आरोप सरकार कसं तोंडकशी पडला यंत्रण केलेली चौकशी आहे त्या चौकशीमध्ये काय निघले निष्पन्न झाले ते सर्व समोर येतच मुंबईमध्ये ताकद पाहायला मिळणार आहे कुठेतरी गटाला याचा फटका बसू नाही असं काही होत नाही त्याने दोघं एकत्र द्यावा त्यांचा आमच्या शुभेच्छा मात्र आगामी निवडणुकीचा फटका दोघं एकत्र आल्या तर बसू शकतो का मराठी असं काही होत नसतं कोणी एकत्र आल्याने काय होत आहे असं असं समजा चुकीचं आहे अनेक पक्ष या एनडीए मध्ये जर तुम्ही इंडिया आघाडी जर पाहिली सत्तावीस पक्ष एकत्र आले होते म्हणून काही मोदीचं सरकार येण्यापासून थांबलं का आलं सरकार म्हणून हे जे काही आहे परंतु आश्चर्यची गोष्ट अशी आहे की त्याचा एक टीजर काहीतरी प्रदर्शित झालेला आहे एका वाघाला कोणतरी घेरलं आणि दुसरा वाघ काहीतरी त्याला सपोर्टला जातोय मला हे आश्चर्य वाटतं की हा कमजोर वाघ कोण आहे याचं आता संशोधन आम्ही करतोय राजकीय मुद्द्यावरती एकत्र आले होते दोन भाग राजकीय खेळ आहे बाकी मराठी मुद्दा राहिला कुठं मराठीचा मुद्दा नव्हताच मराठी हे आपली पहिली भाषा आहे त्याच्याबद्दलचं कुणाचा कॉम्प्रोमाइज करण्याचं काही कारण नव्हतं ही आमची मातृभाषा आहे आता जे काही त्यांनी जो काही जी आर काढला होता हा त्यांच्याच काळात त्यांना अहवाल प्राप्त झाला होता त्या मसलेकरांनी जो माशेलकरांनी जो काही अहवाल दिला होता एक शेख खानाचा हे यांनी स्वीकारला यांनीच कॅबिनेटला प्रस्ताव आणला कॅबिनेटच्या पहिल्या पद्धतीशी पहिल्या कॅबिनेटमध्ये चर्चा होते दुसऱ्या कॅबिनेटला त्याचं इतिवृत्त फायनल होतं तेही त्यांनीच केलं जी आर त्यांनीच काढला होळी तेच करतायत म्हणून त्यांचा बाकी गोष्टीशी संबंध नव्हता म्हणून त्यांनी स्पेशली माघार घेतलेली आणि त्यांना कळून आलेलं आहे की ही चूक आपली होती म्हणून तुम्ही पाहत असाल हाऊसमध्ये त्याच्याबद्दल कुठेही गृहशब्द काढले जात नाही कारण आहे त्याचं जर काढलं तर ते अंगलट येईल हे त्यांना माहिती आहे आणि त्या दिवशी सुद्धा तुम्ही पाहिलं आमची प्रेस कॉन्फरन्स सुरू होण्यापूर्वी कॅबिनेटची कौन्फर... प्रेस कॉन्फरन्स सुरू होण्यापूर्वीच त्यांनी त्यांची माघार घेतली काय कारण आहे इतका मोठा इश्यू जर तुम्हाला वाटत होता माझर का घेतली म्हणून हे सर्व राजकीय खेळी त्यांच्या अंगावर उलटली होती आता ही जी काही पाच तारखेचं ते काही म्हणतात ते यासाठी की आता ही आगामी महानगरपालिकेची निवडणूक हाच एक बेस आहे आणि त्याच्यासाठी ते एकत्र येण्याचं काय राज ठाकरे आपल्या जवळचे आहेत आपले मित्र देखील आहेत पण त्यांनी जर आवाहन केलं की मराठीच्या मुद्द्यावर सर्वांनीच यावं तर आपण आपल्या मराठी त्यांनी सर्वांनी एकत्र येणं म्हणजे कोणी आम्ही मराठी मुद्द्यावर एकत्र आहोत मराठी मुद्द्यासाठी कोणीही कोणतेही त्याच्या विरोधात जायचा प्रयत्न केला तर ताकदीनिशी आम्ही त्यांच्या विरोधात जाऊ हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो म्हणून मराठी हा आमचा श्वास आहे शिवसेना प्रमुखाची भूमिका आहे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी काढलेली संघटना ती शिवसेना आणि त्याच्यासाठी कुठेही कॉम्प्रोमाइज केले जाणार नाही मनाने नाही मनाने मना सर्व ताकदीनिशी आम्ही मराठी माणसाच्या सोबत आहोत नवी मुंबईमध्ये चित्रपटाचा डायलॉग वापरून सरकारला डायलॉग माझी केली कुणी केली उद्धव ठाकरे उद्धव आता दोन तीन वर नका येऊ आता पक्षाचा निवडणुका यायला लागलात असा मोठा जल्लोष करा पुन्हा लोकांना सांगा मराठी माणसाची मुंबई हे महाराष्ट्रापासून तोडणार आहे जुने जुने वाक्य पुन्हा फेका पुन्हा टोमणे मारा आणि तुमचं दुकान जे काही बंद पडलंय त्याला चालू करण्याचा प्रयत्न करा